सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील यांना भाजपामध्ये आणण्यासाठी समित कदम आणि शेखर इनामदार ठरले किंगमेकर. सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील यांना भाजपामध्ये आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे विश्वासू आणि जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजपा प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार हे किंगमेकर ठरले आहेत. शेखर इनामदार आणि समित कदम यांच्यासह 10 जणांना जयश्री पाटील यांच्या प्रवेशाची जबाबदारी दिली होती. मात्र या शेखर इनामदार आणि समित कदम यांना यश आल्याची कबुली खुद्द कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देत जयश्री पाटील यांच्या भाजपा प्रवेशामागच्या चेहऱ्यांची सगळ्यांना माहिती करून दिली.
मला निरोप दिलाय.
आम्ही 10 माणसं मागे लागली होती आणि ते थकली आणि शेवटी समित कदम आणि शेखर इनामदारला यश मिळालं.
तर
त्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान करतो.
ते आता प्रेस पुढं नको दादा, प्रेस पुढं स्टोरी नको.
आपलं ओपन बुक आहे.
आणि या सर्वांनी म्हणजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.